नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या हातामध्ये ही काही कागदपत्र आहे, ही तर थोडीच कागदपत्र आहे, एवढा मोठा बंच आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे जुन्नर नारायणगाव रस्ता. या दिशेला जुन्नर आहे, या दिशेला नारायणगाव आहे. बादशाह तलाव असं या गावाचं नाव आहे. आणि मी या ठिकाणी तुम्हाला का सांगतोय, कारण की सर्वांना माहिती असेल, संपूर्ण तालुक्याला आणि बाहेरच्या तालुक्यात देखील, की संजय काळे साहेबांनी जी दहा एकर जमीन अठ्ठावीस कोटीला घेतली आणि त्याच्याबद्दल शिव्यांच्या अक्षरशः शेतकरी लाखोली वाहत आहेत, परंतु ते त्यांना काय घाबरत नाही किंवा माझंच खरं आहे असं म्हणतायत आणि आपल्या बाजार समितीला जमिनीची गरज आहे. तर हे मी तुम्हाला का सांगतोय की ही माझ्या हातामध्ये जी कागदपत्र आहेत ना, ही बाजार समितीची नाहीये, परंतु बाजार समितीचे आता जे सभापती संजय काळे आहे त्यांचे संबंधित आहे. परंतु इथं त्यांनी असाच एक व्यवहार केलेला आहे. हा व्यवहार आहे शिवनेर प्रसारक मंडळ, हे आपल्याला माहिती असेल. जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कॉलेज देखील आहे, संजय काळे त्याच्यावर अध्यक्ष आहेत. तर संजय काळेंनी असा विचार केला की आपल्या कॉलेजला जागा जमीन कमी पडते, आपल्याला डी एड कॉलेज करायचे. चला मी तुम्हाला दाखवतो आता. हे सगळी ही जी जागा दिसते ही सगळी ह्या संजय काळे आणि कॉलेजच्या संदर्भातलीच जागा आहे. तिथे एक बॅन हे पण दिसतोय फलक. हे इथून हा गट स्टार्ट होतोय. जवळपास पंचवीस ते तीस एकर पंचवीस ते तीस एकर त्याहून जास्त हा गट असू शकतो. तर मग सांगायचे असं की शिवनेर प्रसारक मंडळाचे अध्यक्ष असलेले संजय काळे यांना ही जागा आवडते. सन आहे दोन हजार नऊचं. ही जागा आवडल्याच्या नंतर संजय काळे साहेब म्हणतात की ही जागा आपल्याला घेतली पाहिजे. तुम्ही प्रथम समजून घ्या संजय काळे कसं जाळं टाकतात आणि त्या जाळामध्ये कसा मासा बरोबर अडकवतात. तर त्यांनी असा विचार केला की ही जागा कुणाची आहे, तर ही जागा होती तांबे कुटुंबाची. हे तांबे कुटुंबीय हे आगार इथली येथीलच रहिवासी आहे आणि त्यांची ही कुटुंबाची जमीन आहे. दत्तात्रय तांबे नाव आहे, एक लक्ष्मण तांबे आहे, एक शारदा तांबे देखील आहेत आणि काही रोकडे वगैरे अजून काही नावं आहेत या गटामध्ये, यांची ही मिळून जमीन आहे. जर आता आपण जर तिकडं पलीकडे गेलो तर ह्या तांबेंनी यापूर्वीच तिथं जे शेड दिसतंय ते ते शेड शाह नावाच्या आणि काही त्याच्यामध्ये पण काही खरेदीदार आहे त्या लोकांना विक्री केलेला आहे आणि ही जागा त्यांची राहिली होती. जवळपास पंचवीस एकर जागा ही शिल्लक होती. संजय काळे साहेबांचा डोळा या जागेवर गेला, परंतु हे तांबेंचं आणि संजय काळेंचं काय त्यावेळी चांगलं नव्हतं असे मला समजली माहिती. पण ही जागा घ्यायची आहे तर त्यासाठी त्यांनी ह्या तांबेंकडं एक व्यक्ती पाठवला आणि तांबेंना असं सांगितलं की आपलं कॉलेज खूप चांगलं आहे, लोक या ठिकाणी शिकतायत आणि आता एक कॉलेजमध्ये मुलांना डी एड कॉलेज चालू करायचं आहे, आपल्याला बी एड कॉलेज चालू करायचं आहे, वेगवेगळे हे अभियांत्रिकी कॉलेज चालू करायचं आहे, तुमची जागा आपल्याला पाहिजे, ती जागा लाग आम्हाला पाहिजे, तुम्ही ती जागा आम्हाला विका.
तर ह्या तांबेंना पण वाटतं चला ही जागा आपली जी आहे अशी, आता ही जिरायतच जागा आहे म्हणा, तर ही आपण ह्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या कामी येईल, संस्थेच्या कामी येईल, म्हणून ही जागा ह्या संस्थेला विकायचं ठरवतात. मग संजय काळे साहेबांचा यांच्याशी व्यवहार होत असताना पुण्याला वगैरे येणं जाणं, ह्या लोकांचं खरेदी खताचं होणं हे सगळं चालू होतं. आणि तो शेवटी असं ठरतं की ह्या पंचवीस एकर पैकी एकवीस एकर जागा संजय काळे साहेबांच्या संस्थेला विकायची. अरे ती कशी विकायची, काय विकायची, आता हे मी तुम्हाला सांगतोय. का आता ही जी जागा आहे तर माझ्या हातामध्ये हे आहे याचं खरेदी खत, हे खरेदी खत केलेलं आहे. मोजे बादशाह तलाव येथील जमीन ही बावन्न लाख रुपयाला घेतलेली आहे. सतरा ऑगस्ट दोन हजार नऊ सोमवारच्या दिवशी हे या ठिकाणी खरेदी केलेलं आहे. खरेदी खत जुन्नर तालुका शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळ जुन्नर यांच्या नावाने हे खरेदी खत केलेलं आहे. अध्यक्ष हे पहा संजय शिवाजीराव काळे आहे. त्यावेळी त्यांचं वय सत्तेचाळीस वर्ष होतं. वकिली आणि शेती व्यवसाय लिहिले. सेक्रेटरी अविनाश विठ्ठल थोरवे लिहिलेलं आहे. आणि ही जमीन आहे शारदा लक्ष्मण तांबे यांची, ही घेत आहेत. आता ही जमीन कुठं आहे, किती आहे हे पण तुम्हाला सांगतो. तर ही जी जमीन ही शारदा तांबे यांच्याकडून जी घ्यायची आहे तर ती जमीन आहे चार एकर. शारदा तांबेंची दोन प्लस दोन असे दोन पुटे दोन पोट हिस्से आहे आणि एकूण चार एकर जमीन आहे. तर ती चार एकर जमीन कुठे आहे, चला मी तुम्हाला दाखवतो. आता ही हे जे शेड दिसतंय हे वेगळ्या मालकाचं आहे, शहा काहीतरी नाव आहे वाटतं त्यांचं. आणि या ठिकाणावरून ही संजय काळे व कॉलेजच्या संदर्भातली ही जमीन या ठिकाणी आहे. हे जे कुंपण केलंय हे वेगळा मालक आहे. आणि ह्या इकडं हे बाबळीचं हे बन दिसतंय का, ही कॉलेज किंवा संजय काळेंचा विषयातली ही जागा आहे. तर आता सांगतो काय, तर त्या ठिकाणी बघा खूप बाबळी दिसत आहेत. हे ज्या ठिकाणी कंपाऊंड दिसतंय, आडवं पोल लावलेत बघा, इकडून झूम करा, इकडे इकडे पाठीमाग इथून दिसतंय, इकडे या ना, बघा हा इथं, हा हे इथपर्यंत ह्या जा ह्या काम हे जे पोल लावलेत सफेद पोल सिमेंटचे, त्याच्या पाठीमागे ही चार एकर जमीन कॉलेजच्या साठी संजय काळे साहेबांनी घेतलेली आहे. ती कितीला घेतलेली आहे?
तेरा लाख रुपये एकर प्रमाणे. आणि त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी अडी अडीच एकर जमीन आणखी जमीन संजय काळे साहेबांनी घेतलेली आहे. ती कितीला घेतलेली आहे? तेरा लाख एकर प्रमाणे. आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी आता हे खूप आतमध्ये जागा आहे ती साडेसहा एकर, चार प्लस अडीच साडेसहा एकर. तर ह्या ठिकाणावरून रस्ता घेतलेला आहे कॉलेजसाठी. हा, त्याची बी माझ्याकडे हे सगळं डॉक्युमेंट आहे, मी आता याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवतो. इथून रस्ता एक एकरचा घेतलेला आहे. तो रस्ता कसा आहे? साठ फूट रुंदीचा आणि जवळजवळ सातशे ते आठशे फूट लांबीचा. आता याच्यामध्ये मेन्शन आहे ते तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवतो, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल किती रस्ता आहे तो. तर तो रस्ता एक एकर, तो किती भावाने घेतलाय? तेरा लाख रुपयाला एक एकर रस्ता. आणि एवढंच नव्हे तर पाठीमागं खानापूर रोड आहे, तिथून एंट्रन्स ह्या कॉलेजच्या जागेला, संस्थेच्या जागेला म्हणून परत अर्धा एकरची जमीन घेतलेली आहे ते तो रस्ता करण्यासाठी. तो तीस फूट रुंदीचा आणि काहीतरी पाचशे का काहीतरी फूट लांबीचा आहे. तर ती जागा सुद्धा घेतलेली आहे तेरा लाख एकर प्रमाणे. हा झाला संजय काळे साहेबांचा विषय. जागा कुठे घेतली, कुणासाठी घेतली? कॉलेजसाठी घेतली. कुठं? पाठीमाग. घ्यायची किती होती? एकवीस एकर. प्रत्यक्षात जागा रस्ता आणि ती जागा धरून क्षेत्रफळ किती होते? आठ एकर. आणि आठ एकर साठी किती रुपये मोजले कॉलेजचे? एक कोटी आणि काहीतरी, एक कोटी आणि चार लाख रुपये कॉलेजचे उडवले. कसले? या संस्थेचे, धर्मादाय ट्रस्टचे एक कोटी चार लाख रुपये उडवले. कॉलेज कुठं असतं? रस्त्याच्या कडेला. कॉलेजची जागा कुठे आहे? तिकडे. एंट्रन्स नाही, काय नाही. आता सगळ्यात मोठा बॉम्ब संजय काळेंवर टाकलेला हा बॉम्ब, कारण की हे मी नाही बोलत, ही अधिकृत कागदपत्र बोलतात. चला, जागा घ्यायची एकवीस एकर शाळे कॉलेजसाठी. ही जागा कुणाची आहे माहितीये का? ही रोडटच जागा, ही रोडटच जागा आहे संजय काळेंच्या पत्नीची. पत्नीचं नाव काय आहे? स्वाती संजय काळे. धंदा काय? घरकाम. ही जागा किती आहे? तेरा एकर. आणि याच्यामध्ये अजून एक मालक आहे या समोरच्या जागेमध्ये, त्याचं नाव काय माहितीये का? प्रथमेश. प्रथमेश माहिती का कोण आहे प्रथमेश? प्रथमेश संजय काळेंचा मुलगा आहे, जो तेव्हा चौ चौदा वर्षाचा होता. किती वर्षाचा होता? चौदा वर्षाचा होता. तर संजय काळेंनी ही फ्रंटची जागा कॉलेजसाठी घेतली नाही, ती स्वतःच्या पत्नीसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी घेतली. किती रुपयाला घेतली? तेरा लाख रुपयाला.
आता इथं जास्त घ्यायला पाहिजे ना, ती तेरा लाखांनी घेतली ना मागची कॉलेजसाठी, तर ही घ्यायला पाहिजे वीस लाखांनी, पंचवीस लाख, तीस लाख, दोन हजार नऊच्या रेटनी. तुम्हाला माहिती का ही जागा काय भावानी घेतली संजय काळेंनी? एक लाख रुपये एकर प्रमाणे, एक लाख रुपये प्रमाणे एकर या भावानी जागा घेतली. आणि कोणाकोण घेतली? जे तांबे होते का, ज्या तांब्यांनी जागा कॉलेजसाठी तेरा लाख रुपयांनी दिली, ती हीच रोड टचची जागा ही संजय काळे साहेबांनी फक्त एक लाख रुपये एकरने घेतली. तर ही जी नऊ एकर जमीन आहे ही मी तुम्हाला सांगितलं का प्रथमेश आणि स्वाती यांच्या नावाने घेतलेली आहे. ही जी तीसचा दोन पोट हिस्सा आहे, ही नऊ एकर जमीन आहे. आता ही नऊ एकर जमीन फक्त नऊ लाखाला घेतली, म्हणजे कसं एक एकरला एक लाख रुपये आणि तिकडं एक एकरला तेरा लाख रुपये. का तर ती कॉलेजसाठी घ्यायची म्हणून. स्वतःसाठी तुम्ही एक लाख रुपये एकरनी घेता रोड टच, आणि पाठीमागची जागा किती रुपयांनी घेता? तेरा लाख रुपयांनी. अहो यांचं पोट म्हणजे काय काय नक्की समजत नाही. ही नऊ नऊ एकर घेतली, एवढं एवढं यांचं पोट नाही भरलं. ह्या जमिनीच्या पाठीमागे तिकडे रोड आहे, खानापूरचा रोड, ही जमीन तिकडे देखील आहे. तो एक पोट हिस्सा आहे, त्या पोट हिस्सा तीस ऑब्लिक एक असा पोट हिस्सा आहे. त्याच्यामध्ये देखील संजय काळे साहेबांनी स्वतःच्या पत्नीसाठी, तर प्रथमेशचं नाही घेतलं, स्वातीसाठी जागा किती घेतली माहिती आहे का? चार एकर. आणि चार एकर जागेचे किती रुपये दिले? किती रुपये दिले? चारच लाख दिले. एक लाख रुपये एकरनी जागा हे यांनी तेरा एकर जमीन चावलेली, हडप केलेली. कशासाठी? आपल्याला कॉलेज बांधायचे, आपली मुलं शिकतात, आपल्याला अभियांत्रिक कॉलेज करायचंय, जागा कमी पडती, आपल्याला जागा पाहिजे. साहेब मग आता दोन हजार नऊ ला तुम्ही कॉलेजचा बहाणा करून तुमच्या तुमच्या कशामध्ये जागा घातली काय? तेरा लाख रुपये एकरनी कॉलेजसाठी जागा घेता आणि फ्रंटची जागा तुमच्यासाठी एक लाख रुपये एकरनी घेता. आणि कधी घेतले? एकाच दिवशी सगळे दस्त झालेले आहेत. हे जे दस्त झालेले आहेत का, हे संजय काळे म्हणतात ना का बाबा मी काही कायदा बरोबर करतो, असं करतो, चुकीचं करत नाही. सतरा ऑगस्ट दोन हजार नऊ साली हे दस्त झालेले आहेत. हे बघा, हे काय अविनाश विठ्ठल थोरवे हे सचिव आहे. अजून तुम्हाला दाखवतो अविनाश विठ हे जे आहे का अविनाश विठ्ठल थोरवे, जुन्नर तालुका शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळ. हे बघा परत पंचेचाळीस लाख पन्नास हजार. या आधीचे किती? सहा लाख पन्नास हजार. हे काय जे रस्त्यासाठी अर्धा एकरसाठी रस्ता घेतला, तो पाठीमागून घेतला. रस्त्याचं तुम्हाला सांगायचं राहिलं, बरं झालं लक्षात आलं. इथून रस्ता करायचा, एक एकर जागा घ्यायची रस्त्यासाठी. जागा कोणाची आहे इकडं? संजय काळेंची. इथून कॉलेजसाठी रस्ता करायचा, वापरणार कोण?
संजय काळे, संजय काळेच्या रस्त्यासाठी कॉलेजचे पैसे उडवले. किती उडवले? एक एकरसाठी तेरा लाख रुपये, तिकडून किती अर्धा एकरसाठी साडेसहा लाख रुपये. अरे कोणासाठी? आणि इतका हा मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. आणि म्हणजे मग तुम्हाला सांगायचं होतं का हे एकाच दिवशी दस्त झाले. त्या बघा, हा आहे सहा लाख पन्नास हजार, तो रस्त्यासाठी घेतलेला आहे. हे बघा, आता हा जो पंचेचाळीस लाख रुपये हा देखील सतरा ऑगस्टला गेलेला आहे. पंचेचाळीस लाख पन्नास त्याच दिवशी कॉलेजच्या नावाने. आता सगळ्यात मोठा ट्विस्ट असा आहे, हे बघा चार लाख रुपये हे कोणी केलंय? चला दाखवितो. दूध का दूध आणि पाणी का पाणी. स्वाती संजय काळे, वय पस्तीस. कोणी दिलं यांना? दत्तात्रय शंकर तांबे यांनी. तारीख काय आहे? सतरा ऑगस्ट दोन हजार नऊ. किती? चार लाख रुपयाचा असतंय व्यवहार. जमीन किती आहे? किती आहे जमीन? चार एकर. आणि पैसे किती दिले आहेत? चार लाख रुपये. चला अजून एक, प्रथमेश दस्त कधी केलाय? हा सतरा ऑगस्टला केलाय. जरा दिसत नाही बघा, इथं दिसतंय सतरा सतरा ऑगस्ट दोन हजार नऊ. हे बघा, चिरंजीव प्रथमेश संजय काळे. दोन नंबरला कोण आहे लिहून घेणार? दोन नंबर कोण आहे घेणार? स्वाती संजय काळे. यांना कोणी विकली ही जमीन? लक्ष्मण शंकर तांबेंनी. किती रुपयाला व्यवहार झालेला आहे? एकूण भरणार रक्कम नऊ लाख रुपये. नीट बघा, नऊ लाख रुपये. चला आता ही जमीन किती आहे? अ च्या नावाने अ कोण आहे? प्रथमेश. प्रथमेशला किती घेतली? सहा एकर. तर ब कोण आहे? स्वाती. स्वातीला किती घेतली? तीन एकर. किती? तीन एकर. आणि जमिनीची किंमत किती गेली? नऊ एकर जमिनीसाठी नऊ लाख रुपये दिलेत. हा संजय काळेंचा भ्रष्टाचार आहे. कॉलेजसाठी जागा कुठे घेतली? खाली माग.
आता काय उगवलंय तिथं? हे आंब्याची झाड आहेत बघा, हे आंबे बघा, हे सफरचंद, हे संजय काळेंची सफरचंद ही कृ- कृपा आहे, पुण्य आहे. अहो, एक कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम तिथं उडवलेली आहे. याच्यात यांनी सेटलमेंट केली, तिकडं विनाकारण महागाची जमीन घेतली आणि ते जे पैसे उरले होते इकडं करून यांनी ही जागा दडपलेली आहे. स्वतःसाठी रोटच जागा संजय काळे साहेब, तुमच्या बायकोसाठी, तुमच्या पोरासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तिकडं खाली पाठीमाग. हा कोणता नियम आहे संजय काळे साहेब? आणि दोन हजार नऊ सालपासून काय दिवा लावला? कोणतं कॉलेज उघडलं संजय काळे? कोणती तुकडी वाढवली? उत्तर दिलं पाहिजे. का मी विचारतोय संजय काळे, तुमची ना आमची काही दुश्मनी नाही. शेतकऱ्यांचा पैसे खालेल तुम्ही, तो आज शेतकऱ्यांचा तळतळाट आहे साहेब. आणि तुमचे हे भ्रष्टाचाराचे हे जे आहेत ना ही दप्तर, ही का थोडी नाही, अजून मोकर दप्तर येणार. लोक देतात मला पाठवून, तस जशी येईल तस तसं मी तुम्हाला दाखवील, काळजी करू नका, सगळा तुमचा निघणार आहे इतिहास. बरं, अजून एक मला सांगायचंय, थांबा नाही. याच्यामध्ये यांना कोण आहे माहिती का? साक्षीदार कोण आहे? जागा कोणाची? शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळाची. यांना साक्षीदार कोण? चला, यांना साक्षीदार आता शेवटच्या पानावर साक्षीदार असेल शिवाजी बाबुराव वरपे. दोन नंबर कोण आहे? नीट बघा नाव, कळंबे विनायक भगवान. हे कळंबे कोण आहेत? कोण आहेत काळे साहेब? कोण आहेत कळंबे? अहो, हे बाजार समितीचे सचिव होते, सचिव. सचिवाचा आणि शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळाचा काय संबंध आहे? आणि ह्या तुमच्या वैयक्तिक जागेचा आहे ना प्रथमेशचा. बाजार समितीचे सचिव घरगडी आहे का? दुसरं दाखवितो, चला. कशा पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू आहे. आता ही कॉलेजसाठी जागा घेतलेली, तर याचे मी तुम्हाला दाखवतो कोण आहे याच, कोण आहे? शरद विजय गोंगडे. कोण आहे हा गोंगडे? कोण आहे? जागा कोणाची? शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळाची आणि कॉलेजची. हा कोण आहे गोंगडे? हा तो अधिकारी. आशाताई बुचके यांनी याच्यावर आरोप केला होता का हा सेसच्या पावत्यांमध्ये काहीतरी उलट पालट करतो, जर क्रेट जास्त आले असतील तर हा कमी मांडतो आणि संजय काळे साहेबांना पैसे देतो. हे कोणी आरोप केला होता? आशाताई बुचकेंनी. मी नाही केला. मला कळलं का मीटिंग मध्ये ते रडायला लागले, माझा काही संबंध नाही, मी लय साजूक आहे. ह्या अशा व्यवहारामध्ये हे साजूक येतात. शरद विजय गोंगडे, हे नीट बारकाईने बघा. चला, हे कोण आहे दोन नंबर? बाळासाहेब शंकर मस्करे, मुक्काम पोस्ट जुन्नर. हे कोण आहेत मस्करे माहितीये का?
हे बाजार समितीचे सचिव होते, सचिव, जुन्नर बाजार समितीचे सचिव होते. हे त्यांना साक्षीदार, उंदराला मांजर साक्ष. अजून दाखवतो कोण कोण यांना साक्षीदार, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही कशी टोळी आहे. ह्या बघा, उगावलं इथं परत शरद, शरद परत दुसऱ्या खरेदी खातामध्ये साक्षीदार झालाय आणि बाळासाहेब शंकर मस्करे झाले. हे बाजार समितीमध्ये ही लोक आहेत. हे संजय काळेंचं हे कोण आहेत आता? गरगडी आहेत का कोण आहे? खाजगी व्यवहार करायला साक्षीदार येते त्यांच्याकडं. अजून एक, चला काय होऊनच जाऊ द्या हो, दूध का दूध आणि पाणी का पाणी. चोरी तरी किती करायची? शेत चोरत्यात, पैसे घेत्यात, पीडीसीसीत कामाला लावतो, पैसे घेणार पंचवीस पंचवीस लाख, तीस तीस लाख, शाळेवर कॉलेजवर कामाला लावतो. पण बस ना आता, किती खायचं? अंडी खात होते, ठीक होतं. हा बघा आता परत उगावला हा शरद विजय घोंगडे, परत उगावला बाळासाहेब शंकर मस्करे. परंतु ही संस्थेची किंवा शासनाची, कारण हे विद्यार्थ्यांचे पैसे आहेत, हे पालकांचे पैसे आहेत, हे शासनाचं अनुदान आहे, हे ग्रँटेबल कॉलेज आहे, संस्था आहे आणि हे सभासदांचे पैसे आहेत. हे पैसे या ठिकाणी संजय काळे साहेबांनी वाया घालवलेले आहेत. वाया म्हणजे फ्रॉड केलेला आहे. याच्यावर कारवाई व्हावी हीच इच्छा. JUNNAR TIMES, Junnar.